सासवड गोळीबार प्रकरणातील पाच आरोपींना अटक, दोन पिस्तूल आणि पाच जिवंत काडतुसे जप्त. पुणे जिल्ह्यातील सासवड शहरात एकोणावीस जुलै रोजी बस स्थानकासमोर गोळीबाराची घटना घडली होती. बस स्थानकासमोर आईस्क्रीम विक्रीचा व्यवसाय करणारे राहुल नामदेव टिळेकर वय वर्ष एक्केचाळीस यांच्यावर गोळीबार करण्यात आला होता. या प्रकरणामध्ये ग्रामीण पोलिसांनी पाच जणांना अटक केली असून त्यांच्याकडून दोन गावठी पिस्तूल आणि पाच जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली आहेत.
ही सदरची घटना एकोणीस तारखेला सासवड पोलीस स्टेशन अंतर्गत घडली होती. त्याच्यामध्ये जसं माझ्या सहकार्याने सांगितलं की अद्यापर्यंत आम्ही पाच आरोपी आणि एक विधी संघर्ष बालक, त्यासोबतच दोन फायर आर्म्स आणि काही कार्ट्रिजेस ह्या जप्त केलेल्या आहेत. त्याच्यासोबतच दोन आरोपी जे आहेत ते निष्पन्न केलेले आहेत, परंतु ते अद्याप अटक नाहीत आणि ते पण लवकरात लवकर अटक होतील. ह्याच्यामध्ये जे वेपन आहे ते वेपन परराज्यातून आणल्याची माहिती आहे, तसं त्यांनी तशी कबुली पण दिलेली आहे आणि त्या अनुषंगानं त्याचा तपासही सुरू आहे. जेव्हा हे इतर दोन आरोपीसुद्धा अटक होतील तेव्हा त्याच्याबद्दल वेपन ते कुठनं मिळवले, कसे मिळवले याच्याबद्दल आम्हाला डिटेल खुलासा करता येईल.
नेमका गोळीबार कोणी केलाय जगताप?
कुणाल लोणकर आणि आंबेकर.
ह्याच्यामधला हा सुजल आंबेघर नावाचा जो आरोपी आहे त्यांनी गोळीबार केलेला आहे. त्यासोबतच एक आरोपी जो आम्ही निष्पन्न केलेला आहे त्यांनी गोळीबार केला आहे, परंतु तो आरोपी आम्ही अजून अरेस्ट केलेला नाही. तो अरेस्ट केल्यानंतर हे पूर्ण क्लिअर होईल.
गोळीबार करण्यामागचं कारण काय होतं?
ह्याच्यामध्ये त्यांचा वैयक्तिक हे जे जगताप आहेत, जगताप आणि टिळेकर यांचा वैयक्तिक वाद होता. जवळपास गेल्या वर्षभरापासून हा वाद सुरू होता आणि त्या वादातूनच ह्या आरोपीं ह्या आरोपींनी त्या राहुल टिळेकर नावाच्या व्यक्तीवर गोळीबार केलेला आहे. ओके, पी सी त्यांची आज आहे, आज परत वाढीव पी सीची आम्ही मागणी करतो आहे आणि ह्यातले जे काही आरोपी आहेत त्यांचा क्रिमिनल रेकॉर्ड सुद्धा आहे.
सर, तर टिळेकर या जगतापांच्या का म्हणजे कौटुंबिक वादात तो का इंटरेस्ट घेत होता? टिळेकर, जगताप त्यांच्या कौटुंबिक वादात तो का इंटरेस्ट घेत होता?
कोण?
ज्याच्यावर गोळीबार झाला तो.
टिळेकरवरच गोळीबार झालाय ना,
का इंटरेस्ट घेत होता असं त्यांचं म्हणणं. त्यांच्या फॅमिली मॅटरमध्ये तो का इंटरेस्ट घेत होता राहुल टिळेकर?
त्यांचा कौटुंबिकच वाद होता. ते बाकी मी ह्या ब्रीफिंग नंतर सांगतो मी काय आहे नेमकं प्रकरण ते. ठीक आहे.
Bureau report, news twenty four घडामोडी, पुणे.